बघा बिर्याणी आता करतो ना मी मस्तपैकी. बघा को कोलंबी घेतलेली आहे सोलाला.
हिला म्हणतात शिवण.
आमचा रांद्या गोविंद्या कशी कोलंबी आहे.
हिला म्हणतात शिवण.
बघा शेवण कसले सोडे आहेत बघा, एकदम मस्तपैकी
हे आ- आम्ही आता बिर्याणी करत आहोत.
मस्तपैकी.
बिर्याणी.
कोण बनवेल कोण बनवेल?
हा? तो का आमचा जेवण्या.
अरे जाऊन या, बिर्याणी बनवशील? आधी काय काय बनवलं?
बिर्याणी आहे, फ्राय आहे.
का मस्तपैकी. बघा रेवदंडा आहे. बघा धाडचा लाजारा कसा आहे बघा. सोलो रेव कसा आहे मस्त आहे. वाकट्या कशा सुखात लावलेल्या आहेत मस्तपैकी. वाडा आहे. बघूया, हे बघा आमचा किचन आहे. बघूया काय काय बनवलेलं आहे कोंडामध्ये. बघा मस्तपैकी किचन आहे. बघा ते काय बनवलेलं आहे. बघा चिंबोडी मस्तपैकी आहे बघा, एकदम मस्तपैकी गरम गरम. बघा भुंडवाले आहे, राईस बनवलेला आहे. आता डोलकरचा मामा मस्तपैकी कोलबी निसतंय. बघा शेवट मस्तपैकी आहे. बघा कोलंबी झालेली आहे आता मस्तपैकी पाण्यामध्ये धुतात. बघूया. रेव रेवदांडा बघा मस्तपैकी रांधणे मस्तपैकी सोडा नेलाय झालेले आहेत. बघा दादा काय बनवशील?
बिर्याणी.
बिर्याणी. बघा आता खानामध्ये टाकतोय.
धर मामा.
काय मामा हे? हे का पापलेट पापलेट आहे बघा मस्तपैकी.
पापलेट आहे.
बागोड आहे बागोड. पॅराशूट सोडलेलं आहे बघा. वाकटे घेतलेले आहेत मस्तपैकी बांधाला. काय घेतलेलं आहे फळायला मामानी? मामा काय फळाय करतस?
का आला
पापलेट फळाय घेतास सांगते काय?
काय
बघा पापलेट घेतलेला आहे मस्तपैकी.
आपण विसरला.
ही बघा इंडिया पाकिस्तान मॅच टांगलेली आहे मस्तपैकी. बघा ग्रेव्ही झालेली आहे मस्तपैकी कोलबीची. ही बघा बिर्याणी.
या पाकिस्तान मॅच लागलेली आहे, तर मस्त की फिवायला बसलेले आहेत.
आणि ते आता मोऱ्या खातात. मोऱ्या दाखव, मोऱ्या दाखव.
हे बघ चिंबोडी बघा मस्तपैकी झालेले आहेत एकदम थर्टी पास
बाबा हे खांबा दाखव, खांबा दाखव, खांबा कापला बघ.
वन जाणार गेले. कोण जिंकणार आहे मॅच?
खांबा कापलेला आहे पण भाव घ्या.
हे बघ खांबा येतलेला आहे.
ए, इकडे इकडे इकडे. ए, यो बघ, मॅच बघ ते
कापला.
फुल दाडो इंडिया पाकिस्तान मॅच.
मॅच. हे बघ कशी आहे बघ.
बघ मॅच
बघ कसं आहे.
दिसा नाही काय चालेल.
पाय म्हणून कालवतात.
काय चालू आहे इंडिया पाकिस्तानच्या विरुद्ध बघा सर दिवाला बसला.
बघ मस्त की पार्टी एकदम. बघा
ए दाखव तुकडी घ्या कमल्यावरती बघ.
दात दाखव, मसाला सांग.
<laughs>
त्यात काय येऊ नाही त्यातून.
फुल पार्टी गाव मस्त मस्त की पाड्या झालेल्या आहे बघा.
आमची आहे फ्राय, पापलेट फ्राय बोल, पापलेट बागडा फ्राय.
पापलेट फडाय बागडा फडाय बघ मस्त की
बिर्याणी उडव, बिर्याणी उडव, बिर्याणी उडव. याच्यावर घे ना, याच्यावर घे.
का बिर्याणी झालेली आहे मस्तपैकी. हे गाव मस्तपैकी झालेली आहे बिर्याणी.
हात अर्धा आवाज.
या,
आवाज होता है तो.